नमस्कार मित्रांनो, nursing ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे, आपण आजचा टॉपिक बघणार आहोत. जर आपल्याला क्वेश्चन जर विचारला गेला ब्लड संक्रमण म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युशन जर विचारला गेला, हा प्रश्न आहे पाच मार्कालाही विचारला जातो. खूप महत्त्वाचा टिपालियामध्ये विचारला जाणारा, खूपदा विचारला गेलेला महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर ए एन एम nursing स्टुडंटनी बघू शकता, त्यांनाही विचारला जाऊ शकतो आणि G N M second year, M S N सेकंडच्या स्टुडंटनाही विचारला जाणारा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जी एन एम सेकंड इयरच्या स्टुडंटनी साठी खूप महत्त्वाचं. तर त्यांनी ह्याच्यातला पूर्ण व्हिडिओ मी खूप डिटेल्समध्ये दिला आहे, पण तुम्हाला पाच मार्काचं लिहि लिहायचं असेल तर तुम्हाला काय लिहावं लागेल, तर डेफिनेशन लिहावी लागेल त्याची, त्याच्यानंतर कधी करावं लागतं ते लिहावं लागेल, उद्देश काय आहे आणि थोडक्यात म्हणजे रक्त देताना काय काळजी घ्यावी लागेल किंवा ती थोडक्यात लिहायची आहे. कारण आपल्याला हार्डली तीन पेजेस किंवा पाच मार्काला तीन पेजेस लिहावे लागतात क्वेश्चनचा आन्सर, तर आपल्याला ते लिहायचं आहे. तर आपण बघणार आहोत रक्ताचे संक्रमण ब्लड ट्रान्सफ्युशन म्हणजे काय, तर काही कारणामुळे शरीरातील रक्त कमी झाले असता रुग्णाला शिरेतून बाह्य रक्त पुरवठा केला जातो. म्हणजे काही कारणामुळे शरीरातील, डेफिनेशन बघतोय आपण हे, काही कारणामुळे शरीरातील रक्त म्हणजे ब्लड जो आहे आपल्या ह्युमन बॉडीमध्ये ते जर कमी झाले असता रुग्णाला शिरेतून म्हणजे आपण वेन्समधून, शिरा म्हणजे वेन्समधून बाह्य रक्त पुरवठा म्हणजे बाहेर घेतलेले रक्त जे आत पुरवठा करतो, या प्रक्रियेला रक्तसंक्रमण ब्लड ट्रान्सफ्युशन असे म्हणतात. हा बऱ्याच प्रश्न म्हणजे प्रत्येक क्वेश्चन म्हणजे परीक्षेला विचारला जातोच प्रश्न हा. तर तुम्ही व्यवस्थित बघायचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, उगाच मध्ये मध्ये स्किप करू नका, मग तुम्हाला कळणार नाही आणि मग कन्फ्युजन होणार. एकदा व्हिडिओ बघितला तुमच्या लक्षात येईल ब्लड ब्लड ट्रान्सफ्युशन म्हणजे ब्लड आपण देतो असे म्हणतात. ही डेफिनेशन बघितली. त्याच्यानंतर तुम्हाला बघायचं रक्ताचे संक्रमण तीन स्वरूपात केले जाते. रक्त तीन प्रकारे दिलं जातं. आपण प्लाझ्मा, प्लाझ्मा माहिती आहे ना, ब्लड रक्तामध्ये तीन घटक असतात, प्लाझ्मा, सेल्स असतात, कळालं का, तर रक्तपेशी आणि होल ब्लड, होल ब्लड म्हणजे पूर्ण रक्त, रक्तरस आणि रक्तपेशी, प्लाझ्मा, सेल्स आणि होल ब्लड म्हणजे पूर्ण रक्त, हे तीन स्वरूपात ब्लड संक्रमण होतं. आता ब्लड ट्रान्सफ्युशन कधी करावे लागते, म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युशन किंवा रक्त कधी द्यावं लागतं किंवा पेशंटला कधी गरज लागते ते आपण आता बघणार आहोत. तर कोणत्याही कारणाने जलकमतरता म्हणजे फूड लॉस, क्षार व प्रथिनाचे झाला असेल तर, कोणत्याही कर कारणाने जल कमतरता म्हणजे फूड फ्लूड फ्लूड म्हणजे जलकमतरता झाली असल्यास क्षार व प्रथिने प्रथिनासही झाली असेल तर म्हणजे क्षार आणि प्रथिने प्रोटीन्स वगैरे जर डेफिशियन्सी असेल, कमी झाले असेल तर आपल्याला रक्त द्यावं लागतं. दुसरं आहे रक्ताचे प्रमाण, ब्लड व्हॉल्यूम कमी झालेले असेल त्यावेळेस रक्तरसच देतात, प्लाझ्माच देतात. रक्तरस म्हणजे प्लाझ्मा. यामध्ये क्रॉस मॅचिंग करावे लागत नाही. हे विशेषतः शॉक झालेल्या रोग्यांना व रक्ताचे शरीरातील प्रमाण बरोबर करण्यासाठी देतात. हे कशासाठी देतात? शॉक शॉक झालेल्या रुग्णांना व रक्ताचे शरीरातील प्रमाण बरोबर करण्यासाठी देतात. त्याच्यानंतर तिसरं आहे, ज्यावेळेस रक्ताचे प्रमाण वाढ वाढवता फक्त रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवायचे असेल तेव्हा फक्त म्हणजे रक्ताचं प्रमाण नाही वाढवायचं पण एच बीचं प्रमाण वाढवायचं असेल तर आपल्याला रक्तक्षय व रक्ताचे आजार असलेल्या रोग्यांना येतात तेव्हा काय देतात? रक्तपेशींचे म्हणजे ब्लड सेलचे ब्लड सेल्स I V फ्लूडद्वारे पेशंटना किंवा रुग्णांना आपण देतो. हे रक्तक्षय रक्ताचे आजार असलेल्या रोग्यांना देतात, म्हणजे अनिमिया, रक्तक्षय म्हणजे अनिमिया असलेल्या रोग्यांना देतात. त्याच्यानंतर रक्तसंक्रमणाचे उद्देश काय आपण ते बघतोय. तर कोणत्याही कारणाने अचानक रक्तस्राव झाला म्हणजे कोणत्याही कारणाने अचानक रक्तस्राव झाला तर म्हणजे अपघातामध्ये, मोठ्या शस्त्रक्रियेमध्ये, कधी कधी मोठ्या सर्जरी असतात तर तुम्हाला माहीत असेल तर आधी ब्लड क्रॉस मॅच करून म्हणजे ब्लड रिझर्व करून ठेवावा लागतो, आपल्याला बुक करून ठेवतो. ब्लड ऑपरेट करण्यापूर्वी मेजर सर्जरी म्हणजे सी सेक्शन, हिस्ट्रेक्टॉमी अशा मोठ्या मोठ्या ज्या स ज्या शस्त्रक्रिया असतात किंवा ऑपरेशन्स असतात, प्री ऑपरेटिव्ह म्हणजे प्रोसिजरमध्ये आपल्याला ब्लड पण क्रॉसमॅच करून ठेवावं लागतं. तर अपघाता मोठ्या गर्भपातानंतर आफ्टर ॲबॉर्शन, आफ्टर डिलिव्हरीसुद्धा, नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा ब्लड कधी कधी लागू शकतं, पण शक्यतो त्याच्यामध्ये ब्लड रिझर्व करून ठेवत नाही, फक्त सिझेरियन डिलिव्हरीमध्ये करतात. ते गर्भपातानंतर आफ्टर डि प्रसूतीपूर्व ए पी एच, प्रसूतीनंतर पी पी एच मी सांगितलं तसं, रक्ताच्या उलट्या झाल्यास हेमॅटोमेसिस, हेमॅटोमेसिसचे तुम्हाला हाही प्रश्न विचारला जातो, फरक स्पष्ट करा, त्याचा ऑलरेडी व्हिडिओ आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्याच्यानंतर दीर्घकालीन रक्तस्राव म्हणजे काही आजारामध्ये बरेच थोडा थोडा रक्तस्राव झाल्यामुळे रक्ताचे प्रमाण कमी झाल्यामुळे, उदाहरणार्थ अल्सरचे विकार म्हणजे पेप्टिक अल्सर असेल तर अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये. त्याच्यानंतर उपचार म्हणून आजार बरा करण्यासाठी, उपचार म्हणून आजार बरा करण्यासाठी म्हणजे रक्तक्षयाच्या रोगांना म्हणजे मगाशी सांगितलं अनेमियाच्या रोग्यांना, सेप्टिसिमी सेमियामध्ये, कावीमध्ये आणि हिमोलायटिक आजारामध्ये, हिमोलायटिक आजारामध्ये आपल्याला. त्याच्यानंतर हे झालं आपलं. त्याच्यानंतर नवजात बालकामध्ये जर रक्ताचे आजार असेल तर नवजात बालका जर बालक आहे त्याच्यामध्ये रक्ताचे आजार असतील तर शॉकमधील आणि चौथा आहे शॉकमधील रोगी बरा व्हावा व रोगी शॉकमध्ये जाऊ नये म्हणून. शॉकमध्ये जे लोक असतात तो बरा व्हावा आणि जाऊ नये म्हणून. भाजलेले रोगी, बर्न केसेस, अपघातातील रोगी, त्याच्यानंतर इतर कारणांना. त्याच्यानंतर रक्तदात्याची आता ब्लड आपण ट्रान्सफ्युजन पेशंटला करणार आहे, पण त्याच्यासाठी डोनर आपण ब्लड ऑलरेडी कोणीतरी द्यावं लागतं. जे ब्लड आपण ज्यांच्याकडून घेतो त्यांना डोनर असं म्हणतात. तर ते सिलेक्शन करताना डोनरची पण डोनर पण महत्त्वाचं आहे ना, कुणाचं पण आपण ब्लड वाटेल त्याचं घेता येत नाही. तर त्याचे आपल्याला कधी कधी माहिती आहे ना कॅम्प्स वगैरे ठेवतात, ब्लड कॅम्प्स, तुत म्हणजे ब्लडचा खूप हे आहे म्हणजे तुटवडा आहे, तर आपल्याला ब्लड कॅम्प्स घेऊन किंवा हॉस्पिटलमध्ये ते लोकं कसं ब्लड घेतात किंवा त्याचं काय वय पाहिजे, किती वय पाहिजे, ह्याची माहिती आपण आज बघणार आहोत. तर वयोगट किती असायला पाहिजे ब्लड डोनर्स आपण बघतोय. सिलेक्शन ऑफ डोनर म्हणजे रक्तदाता. आपण रक्तदाता शब्द खूप छान आहे, खूप छान वाटतं. तर सिलेक्शन ऑफ डोनर, तर वय क किती असायला पाहिजे त्या लोक कुणाचंही आपण मी सांगितलं तसंही कुणाचंही वय आपण कुठल्याही वयातला किंवा कुणालाही वाटेल तसं आपण देऊ शकत नाही, त्याला काही मर्यादा आहेत किंवा काही गोष्टी असतात ते आपण ह्या ह्याच्यामध्ये बघणार. तर वय रक्तदाता जो देणार आहे त्याचं वय किती असायला पाहिजे, पंधरा ते पासष्ट वर्ष वयोगटातील असायला पाहिजे. रक्त देण्यापूर्वी दोन तास त्याने पोट जड होईल इतके जेवण घेतलेले असू नये. त्याच्यानंतर आहे रक्तदात्यास गुप्त रोग म्हणजे सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीजमधलं कुठलाही रोग, हिवताप, कावीळ तसेच ॲलर्जिक रोग वर्षभरात आ झालेले असू नये. म्हणजे रक्तदात्यास गुप्त रोग, सिफिलिस, गनोरिया जे आजार असतात ते, हिवताप म्हणजे मलेरिया, कावीळ तसेच ॲलर्जिक रोग वर्षभरात झालेले असू नये. रक्तदात्याचा रक्तगट व आर एच फॅक्टर रुग्णाच्या रक्तगटाप्रमाणे व आर एच फॅक्टरप्रमाणे असावा. म्हणजे रक्तदात्याचा रक्तगट कसा असावा, तर आर एच फॅक्टर रुग्णाच्या रक्तगटाप्रमाणेच व आर एच फॅक्टरप्रमाणे असावे. आता ब्लड देताना जो डोनर ब्लड देणार आहे तर ज्या व्यक्तीला आपल्याला द्यायचं आहे त्याच्याशी मॅच झाला पाहिजे. ओके, आधी आता असं नाही की इमर्जन्सी लागलं तर कधी कधी तसंही देतात, पण ऑलरेडी ब्लड बँक असतात तिथे ब्लड हे असतात अवेलेबल असतात. त्याच्यानंतर रक्तदात्याच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण स्वाभाविक असावे, कमी असू नये. रक्तदात्याच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण काय असायला पाहिजे, स्वाभाविक. एच बी कमी असेल तर अशा व्यक्तीचं आपण ब्लड घेतल्यावरती कसं होणार, कमी असू नये, नॉर्मल असायला पाहिजे. रक्तदात्याने जर पूर्वी रक्त दिलेले असेल तर त्यास किमान तीन महिने गॅप असायला पाहिजे. ब्लड पूर्वी दिलं आहे तीन महिने गॅप असायला पाहिजे. रक्त चढवताना जर आपण पेशंटला ब्लड चढवायचं असेल तर आपल्याकडे कोणतं साहित्य असायला पाहिजे ते तुम्हाला माहिती आहे, तर मी ते सांगते काय आहे थोडक्यात सांगते. तर पहिलं आहे पडदा घ्यायचा आहे. इंट्राव्हेनसचे इंजेक्शन सर्व साहित्य, when flow म्हणजे इंट्राव्हेनसचे सगळं साहित्य, त्याच्यामध्ये येतं when flow येतं, थ्री वे येतं, फिक्सेशन येतं किंवा I V line in आहे की नाही चेक करण्यासाठी आपण डिस्ट्री वॉटरमध्ये डिस्ट्री वॉटर सिरिंजमध्ये लोड करून घेऊ शकतो. फक्त सलाईनच्या बाटलीऐवजी रक्ताची बाटली व त्यावर झाकणाचं टिकावर, पण सलाईनच्या बाटलीऐवजी रक्ताची बाटली आपल्याला असायला पाहिजे, कारण आपण ब्लड चढवणार आहोत. त्याच्यानंतर सलाईन सेटऐवजी म्हणजे आपला नॉर्मल I V set असतो त्याच्याऐवजी ब्लड ट्रान्सफ्युजन सेट पण येतो, तो घ्यायचा. त्याच्यानंतर शॉक ट्रीट, जर पेशंट शॉकमध्ये गेला तर ते सा साहित्य रक्त देण्यापूर्वी देत असताना त्या दिल्यानंतरची आपल्याला काय काळजी घ्यायची ते आपण पुढे बघणार आहोत. कळालं? तर सलाईन सेटऐवजी ब्लड ट्रान्सफ्युजन सेटही येतो, वेगळा सेट असतो तो. ओके. त्याच्यानंतर रक्त देण्यापूर्वी, देत असताना व दिल्यानंतर काय काळजी घ्यायची, तर डॉक्टरांची लेखी ऑर्डर असायला, आपण परिचारिका मनाने ब्लड देत नाही, डॉक्टरांनी लिहिलेलं असायला पाहिजे. त्याच्यानंतर रोग्याची रक्त तपासणी केलेली असावी, रोग्याची ब्लड टेस्ट केलेली असावी, रोग्याचा रक्तगट, ग्रुप, आर एच फॅक्टर पाहिलेले असावे, म्हणजे रक्त blood group, R H factor आपल्याला पाहिलेले असावे. ज्याचे रक्त द्यायचे त्याच्या रोग्याचा रक्ताचा गट व रिशेष फॅक्टर तेच आहेत का, तसे त्या दोघांचे रक्त क्रॉसमॅच करून जुळते की नाही हे पाहिलेले असावे. या सर्व तपासण्या प्रयोगशाळेमध्ये केलेल्या असतात. तसेच रक्तदात्याचे रक्तही प्रयोगशाळेमध्ये काढून घेऊन वॉर्डमध्ये पाठवले जाते. तर रक्तदात वॉर्ड आहे हां, इथे वॉर्डमध्ये पाठवले जाते. तर मग प्रयोगशाळे म्हणजे लॅबोरेटरी ज्या असतात लॅबोरेटरी तिथे आपल्याला तपासण्या करून काढून घेऊन सगळं चेक केलेलं असतं. त्याच्यानंतर रक्तामार्फत पसरले जाणारे रोग रक्तदात्याला नाही त्याची तपासणी करा. उदाहरणार्थ मलेरिया, कावीळ इत्यादी. रक्तामार्फत पसरले जाणारे रोग मलेरिया, कावीळ इत्यादी. त्याच्यानंतर एच I V हे सुद्धा, हिपॅटायटिस बी हे ब्लड रोग खूप महत्त्वाचे आहेत हां. त्याच्यानंतर इतर कोणताही सारखं सार म्हणजे सांसर्गिक रोग नाहीत हेही फार, म्हणजे उदाहरणार्थ सिफिलिस. प्रयोगशाळेतून रक्ताची बाटली आणतानाच केसपेपरवरील नाव, नोंदणी क्रमांक, रोग्याचा रक्तगट हे सर्व बाटलीतील लेबलवरील माहिती एकच आहे याची खात्री करून काळजीपूर्वक आणावी. म्हणजे प्रयोगशाळेतून जेव्हा आणायचं तर आपल्या डोळ्यात अंजन घालून काम करायचं आहे, ब्लाइंडली काम करायचं नाही आहे, कारण आपण रुग्णां एका जिवंत जीवासोबत खेळत असतो किंवा खेळत असतो असं नाही, त्याचा उपचार करत असतो, त्यांची काळजी घेत असतो, तर तो खेळ नाही आहे. खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात, कारण आपण जिवंत माणसांशी निगडीत काम करत असतो. तर व्यवस्थित सगळ्या गोष्टी ब्लड रिलेटेड तर सगळ्याच करायच्या आहेत, इवन ब्लड रिलेटेड नाही तर बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर प्रयोगशाळेतून रक्ताची बाटली असताना केस पेपरवरील नाव सांगितलं, नोंदणी क्रमांक, रोगाचा ब्लड ग्रुप खूप इम्पॉर्टंट आहे. चुकीचा ब्लड ग्रुप दिल्यानंतर पेशंटचा जीव जाऊ शकतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्यांच्या जीवाशी खेळण्याचा ॲज अ पारिचारिका, इवन पारिचारिकाच नव्हे तर बाकी कोणालाही अधिकार नाही. तर बाटलीवरील लेबलवरील माहिती एकच आहे ह्या खात्री करून काळजीपूर्वक आणावे.
त्याच्यानंतर आणल्यानंतर ती थोडा वेळ सपाट पृष्ठभागावर सहजासहजी पडणार नाही अशा ठिकाणी टेबलावर ठेवावी, म्हणजे ती वातावरणातील तापमानामुळे गरम होते किंवा कोमट पाण्यात ठेवावी व रक्ताचे तापमान शरीराच्या तापमान स्वाभाविक तापमानाएवढे असले याची काळजी घ्यावी. आणल्यानंतर थोडा वेळ सपाट पृष्ठभाग असतो त्याच्यावर ठेवायचे किंवा पडणार नाही टेबलावर ठेवायचं आहे, किंवा म्हणजे जे आपलं एन्व्हायरमेंट जे आहे वातावरणाचे तापमान गरम होते किंवा कोमट पाण्यात ठेवू नये, वातावरणात ठेवल्यावरती ती ठीक होते, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला येते. व रक्ताचे तापमान शरीराच्या स्वाभाविक तापमानाएवढे असल्याची काळजी घ्यायला पाहिजे. जास्त किंवा गरम पाण्यात ठेवली तर खूप अशा गरम पाण्यात ठेवून मग ते ब्लड डॅमेज होणार. रक्त देण्याचा सेट हा निर्जंतुक व सुस्थितीत आहे याची खात्री करावी, म्हणजे ब्लडचा जो सेट आहे इन्फ्युजन सेट तो निर्जंतुक असायला पाहिजे. देण्यापूर्वी सर्व कृती झाल्यावर रोग्यास व नातेवाईकांना सर्व कृती समजून, आपण ब्लड चढवताना हे आपल्याला काय नॉर्मल I V लाईनसारखं नसतं, रोगांच्या रुग्णांना माहिती द्यायला पाहिजे याची कल्पना द्यावी लागते. हां, तर कृती समजावून सांगायची आहे. त्या शौचास म्हणजे मोशन लघवी जावायचे असल्यास जाऊन येण्यास सांग किंवा मलपात्र मूत्रपात्र देऊन घ्यावे, म्हणजे आपलं पॉट असं युरिनचं पॉट वगैरे किंवा मोशनसाठी जर पेशंट उठ चालतं फिरत नसेल तर ते द्यायचं आहे. त्याच्यानंतर रोग्याच्या रोग्यास डॉक्टरच्या ऑर्डरप्रमाणे रक्तसंक्रमणाच्या अगोदर देण्याची सर्व औषधे देऊन घ्यावीत. म्हणजे रोग्याच्या म्हणजे डॉक्टरांच्या औ म्हणजे हे असतात रक्तसंक्रमणाच्या अगोदर देण्याची सर्व औषधे जी असतात, कधी कधी अँटी ॲलर्जी औषधं देतात, एव्हिल दिलं जातं, एव्हिल नावाचं अँटी ॲलर्जी किंवा हायड्रोकॉर्ट इंजेक्शन दिलं जातं कधी कधी, म्हणजे कधी कधी नाही द्यावं लागतं अँटी ॲलर्जिक इंजेक्शन, कधी कधी ॲलर्जी रिॲक्शन वगैरे. तर काही आता प्रत्येक हॉस्पिटलचे वेगवेगळे हे असतात, काही हॉस्पिटलमध्ये आधी देऊन टाकतात. त्यांचे तापमान, नाडी, श्वसन पाहावे व आरामशीर स्थिती द्यावी. काही वेळेस रोगी शॉकमध्ये जाण्याची शक्यता असते, म्हणून शॉक ट्रीट करताना सर्व साहित्य तयार ठेवावे. उदाहरणार्थ जादा म्हणजे रोगी शॉकमध्ये जाऊ शकतो, तर जादाचे ब्लँकेट, ब्लेड म्हणजे बेड ब्लॉक्स इंजेक्शनसाठी आपल्याला तयार असायला पाहिजे. त्याच्यानंतर सुरू करताना प्रथम थोडे सलाईन देऊन सुरू करावे व नंतर रक्ताची, म्हणजे थोडंसं सुरू करताना आय व्हीची बॉटल दुसऱ्या त्यालाच अटॅच नाही करायची, तिथं वेगळी I V ची बॉटल असते त्याला अटॅच करायची. त्याच्यानंतर हवा जाणार नाही याबद्दल खबरदारी घ्यायची आहे. त्याच्यानंतर सुरू केल्याबरोबर वेग अगदी कमी ठेवावं, रोग्याच्या नाडी श्वसनाकडे लक्ष ठेवावे. त्याच्या आधी माझं सांगायचं राहिलं, ब्लड देण्यापूर्वी पेशंटचा बी पी पल्स आपल्याला चेक करायचा आहे, ते करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सुरू केल्याबरोबर वेग कमी अगदी कमी ठेवावं, म्हणजे ब्लडचं लगेच फास्ट दिलं असं करू नये, त्याचा वेग कमी ठेवायचा. कधी कधी डॉक्टर सांगतात की एवढे एवढे ड्रॉप्स एका मिनटाला जायला पाहिजे, त्यानुसार आपण तुम्हाला सांगते की आपल्याला I V set म्हणजे I V set किंवा ह्याचे ड्रॉप सेट करता आले पाहिजेत. तर ते श्वसनाकडे लक्ष ठेवावे. काही अस्वाभाविक नाही असे दिसल्यावर एका मिनटाला साठ, चाळीस, तीस असे ड्रॉप्स आपल्याला कधी कधी आठच ड्रॉप्स I V लाईनचे एका मिनटाला गेले पाहिजे असे सेट केलेले असतात. ते आपल्याला ॲज अ सिस्टर म्हणून करायचे असतात. ते आपल्याला जर तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करणार तेव्हा तुम्हाला येणार. अस्वाभाविक नाही असे दिसल्यावर हळूहळू वेग वाढवावा दर व तो दर मिनटास तीस ते चाळीस थेंब इतका ठेवावा. रोग्यास थंडी वाजू लागली, ताप आला किंवा रोग्यास अस्वस्थ वाटू लागल्यास ताबडतोब रक्त देणे थांबवावे व डॉक्टरांना बोलावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर रक्ताची बाटली धुवून घेण्या ठेवण्याची काहीही म्हणजे करू नये, घाई काय करायची नाही. संपूर्ण रक्त देऊन झाल्यावर काही अस्वाभाविकता न आल्यास नंतर ती हो धुवून स्वच्छ करा. पण हल्ली ऑलरेडी सेपरेट धुवायची गरज नसते, ऑलरेडी ब्लडच्या बॅग्स मिळतात. त्याच्यानंतर रक्त चढवणे चालू असताना वरचेवर लक्ष ठेवून टोचलेल्या ठिकाणी सूज आली नाही ना, रक्ताचे थेंब पडले नाहीत ना, रक्त संपत आलेले नाही ना, वेग वाढलेला नाही ना, रोग्यास काही त्रास होतो का हे पाहायचं. रक्त चढवणे चालू असताना लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर रोग्याच्या केस पेपरवर त्याचे नाव, नोंदणी क्रमांक, आजाराचे नाव, रक्ताचा गट, R C H R H factor, तारीख, सुरू केल्याची वेळ हे पण ठेवायचं. आपण कधी ब्लड स्टार्ट केलं आणि कधी संपवलं हे सुद्धा त्यांच्या पेपरवरती मेन्शन करावं लागतं. तर देऊन संपल्याची वेळ, दिलेल्या औषधांची नावे या सर्वांची नोंद करायची आहे. त्याच्यानंतर जर मध्येच काही प्रतिक्रिया रिॲक्शन दिसून आली तर रक्तदान थांबवले असेल तर इतर उपचार केले असेल तसे लिहून औषधांची नोंद करायची आहे. त्याच्यानंतर फिब्राईल रिॲक्शन म्हणजे काय होतात परिणाम, रिॲक्शन टू ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युजन दिल्यानंतर रिॲक्शन काय काय होऊ शकतात ते आपण बघणार आहोत. आता ह्याच्या आधी आपण का रक्त देण्यापूर्वी किंवा देत असताना काय काळजी घ्यायची ती बघितलेली आहे. तर हे सगळं आपल्याला मेन्शन करून लिहून ठेवायचं आहे. आता आपण शेवटी चाललो आहे रिॲक्शन रक्तसंक्रमणाचे रक्तसंक्रमणाचे प्रतिक्रियात्मक परिणाम किंवा रिॲक्शन टू ब्लड ट्रान्सफ्युजन. पेशंटला रिॲक्शन येऊ शकते, मगाशी मी सांगितलं तसं. तर आप काय रिॲक्शन आहे तर फिब्राईल रिॲक्शन, थोडा वेळ ताप येणे, थंडी वाजून येणे हे रक्ताचे संक्रमण चालू असताना किंवा संपल्यानंतर होऊ शकते. त्याच्यानंतर ॲलर्जिक रिॲक्शन पण येऊ शकते. मी सांगितलं मगाशी, त्याच्या आधीच कधी कधी इंजेक्शन दिलेले असतात. अंगावर गांध्या उठणे, रंग अंग लालभडक होणे, खाज येणे, चेहरा सुजणे, श्वासवाहिन्यांना झटके येणे हे होऊ शकतात. त्यांच्याने ॲनाफिलॅटिक शॉक म्हणजे चुकून जर दुसरे रक्त गेलेच ॲनाफिलॅटिक शॉकमध्ये जाऊन रोगी, मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ब्लड देताना खूप अत्यंत काळजीपूर्वक द्यायचं आहे, रोगी मृत्यू पावू शकतो. रक्ताभिसरणामध्ये रक्ताचे प्रमाण वाढल्यामुळे म्हणजे सर्क्युलेटरी ओव्हरलोड, छाती दाटल्यासारखे होणे, वेदना होणे, अस्वस्थ वाटणे, श्वसनाचा त्रास होणे या तक्रारी दिसताच रक्त थांबवावे.
त्याच्यानंतर हिमोलायटिक रिॲक्शन म्हणजे काय, तर गंभीर स्वरूपाची स्वर गंभीर स्वरूपाची असल्यास तात्कालिक मूत्रपिंड दौर्बल्य येण्याची शक्यता असते. म्हणजे हिमोलायटिक रिॲक्शनमध्ये ॲक्यूट रिनल फेल्युअर म्हणजे आपली किडनी फेल होऊ शकते. त्याच्यानंतर रक्तदात्याचे रक्त गुप्तरोग, कावीळ, मलेरियासाठी तपासले नसल्यास ते रोग होण्याची शक्यता असते. म्हणजे रक्तदात्याचे रक्त गुप्तरोग, कावीळ, मलेरियाशी तपासले नसल्यास ते रोग होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर थ्रॉवोफिल म्हणजे थ्रॉवोफिलॅटिस हे विशेषतः एकाच ठिकाणाहून दीर्घकाळ रक्ताचे संक्रमण केल्यास होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर जर खूप मोठ्या प्रमाणात जलद गतीने रक्त दिले गेल्यास काय होतं, तर सायट्रेट इंटॉक्सिनेशन होण्याची शक्यता असते. त्यामुळे रक्त गोठण्याच्या क्रियेमध्ये बिघाड निर्माण होऊ शकतो आणि हृदयाच्या जे मायोकार्डियम आवरण आहे, पेरिकार्डियम, मायोकार्डियम, एंडोकार्डियम जे तीन आवरण, त्यातलं मायोकार्डियम हे जे आवरण आहे तिथे दुर्बल म्हणजे फेल्युअर येतं. हे टाळण्यासाठी दर चार बाटल्यानंतर इंजेक्शन कॅल्शियम ग्लुकोनेट दहा मिली, दहा कॅल्शियम ग्लुकोनेट इंजेक्शन असतं टेन एम एलचं, ते दहा मिली दहा म्हणजे ten M L ten percent निलेतून द्यायचं आहे. त्याच्यानंतर पोटॅशियम टॉक इंटॉक्सिनेशन म्हणजे हृदयाभिसरण संस्था, पोटॅशियम इंटॉक्सिनेशनमुळे हृदयाचे कार्य बनण्याची शक्यता असते, कार्य म्हणजे हार्ट बंद होण्याची शक्यता असते, कार्डियक अरेस्ट येऊ शकतो व ते बहुधा रक्ताची एक्सपायरी डेट जवळ आली असेल तर असं होतं. मग ते कशामुळे होतं, तर ब्लडची एक्सपायरी डेट पण आपल्याला चेक करायची आहे, तर ती एक्सपायरी डेट जवळ आली असेल तर असे होतं. असे होऊ नये म्हणून रक्ताची बाटली प्रयोगशाळेतून आणल्यानंतर गरम पाण्यामध्ये ठेवावी, त्यामुळे पेशीतून बाहेर आलेले पोटॅशियम परत पेशीत जाते. तसेच रक्ताचे संक्रमण संपल्यानंतर डेक्स्ट्रोज सोल्युशन द्यावे. तसेच रक्ताचे संक्रमण ब्लडचं लिहून झाल्यानंतर मग डेक्स्ट्रोज सोल्युशन द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हेमोसायडोसिस, वरचेवर रक्ताचे संक्रमण केल्यामुळे यकृ यकृतामध्ये लोहाचे आवरण वाढत जाऊन काही रुग्णांना लिव्हर सिरोसिस किंवा कार्ब क्राबोसिस होते किंवा किंवा क्वचित प प्रसंगी एअर एम्बॉलिझम होण्याची शक्यता असते किंवा लिव्हर सिरोसिस होऊ शकते किंवा क्वचित प्रसंगी एअर एम्बॉलिझम होण्याची शक्यता असते. पण तुम्हाला जर इतकं त्या पाच मार्काला क्वेश्चन आला तर तुम्हाला काय लिहायला लागेल, तर रक्तसंक्रमणाची डेफिनेशन आणि हे तीन स्वरूपात दिलं जातं, ते कोणत्या कोणत्या रुग्णांना कधी द्यावं लागतं ते लिहायचं आहे, त्याचे उद्देश थोडक्यात लिहायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर हे सेल सिलेक्शन ऑफ डोनर वगैरे लिहायची गरज नाही आहे, कारण तो पाच मार्काचा प्रश्न आपल्याला हार्डली तीन पेजेस लिहायचा आहे. तर तुम्ही पेजवरती लिहून बघा. तर त्याने रक्त चढवताना लागणाऱ्या साहित्याचीही गरज नाही आहे, तर फक्त रक्त देताना देण्यापूर्वी काय काळजी घ्यायला पाहिजे ते थोडक्यात लिहायचं आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे तुमचं लिहून होणार, म्हणजे तुम्हाला सांगते, सगळं सांगते. महत्त्वपूर्ण व्हिडिओ याचा बघा आणि आवडलं असल्यास नक्की लाईक करा. तर हे लिहायचं आहे, हे एका पेजवर झालं. त्याच्यानंतर उद्देश हे झाले एका पेजवरती, म्हणजे दीड पेज झाला किंवा एका पेजवरती पकडा. आणि देताना आणि दिल्यानंतर काय काळजी घ्यायची ते एका पेजवर. अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. खूप असं मी भरमसाठ सांगितलं, एवढं लिहायची गरज नाही, मी तुम्हाला माहिती असायला पाहिजे म्हणून सांगितले. आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.